लाडक्या बहिणीच्या तिसऱ्या हप्त्याची तारीख ठरली. लाडक्या बहीण योजनेचे तिसऱ्या हप्त्याचे पैसे कोणत्या महिन्यात आणि किती तारखेला जमा होणार हे सरकारने डिक्लेअर केले. ऑगस्ट महिन्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचे 3000 रुपये महिलांच्या अकाउंटला जमा झाले, तर काही महिलांच्या अकाउंटला एकही रुपये जमा झाला नाही. तसेच लाडक्या बहीण योजनेच्या काही महिलांचे फॉर्म उशिरा भरण्यात आले, त्यामुळे बऱ्याचशा महिलांच्या अकाउंटला 3000 रुपये जमा झालेच नाहीत, तर काही महिलांचे फॉर्म रिजेक्ट झाले. परंतु सरकारने आता पुन्हा एकदा लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म ज्यांचे रिजेक्ट झाले होते त्यांना पुन्हा भरण्याची संधी दिली आहे आणि ज्या महिलांनी 31 ऑगस्टपर्यंत पुन्हा फॉर्म भरले होते त्यांचे अप्रुव्हल देखील झाले. परंतु जर काही महिलांचे फॉर्म जर रिजेक्ट झाले असतील तर पुन्हा त्यांनी भरावे लागतील. ज्या महिलांना ऑगस्ट महिन्यामध्ये 3000 रुपये मिळाले होते त्यांना तिसऱ्या हप्त्यामध्ये 1500 रुपये मिळतील. परंतु ज्या महिलांच्या अकाउंटला एकही रुपया जमा झाला नव्हता त्यांना तिसऱ्या हप्त्यामध्ये 4500 रुपये मिळणार आहेत. परंतु सरकारने तिसऱ्या हप्त्याची तारीख नेमकं अशी कोणती ठेवली आहे ज्या तारखेला महिलांना 4500 रुपये मिळतील? सरकारने लाडक्या बहीण योजनेची फॉर्मची मुदत 31 ऑगस्टपर्यंत ठेवली होती, परंतु ती वाढून आता पुन्हा एकदा सप्टेंबरपर्यंत ठेवण्यात आली. त्यामुळे ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये ज्या महिलांनी फॉर्म भरले आणि ज्या महिलांचे फॉर्म अप्रुव्हल झाले त्या सर्व महिलांना ऑक्टोबरच्या 17 ते 18 तारखेला लाडक्या बहीण योजनेचे तिसऱ्या हप्त्याचे पैसे जमा होतील. कदाचित सप्टेंबर महिन्यामध्ये लाडक्या बहिणीचा एकही हप्ता जमा न करता तो थेट ऑक्टोबरमध्ये देण्यात येणार आहे. त्यामुळे आत्ताही ज्या महिलांनी फॉर्म भरले नाही किंवा ज्या महिलांचे फॉर्म रिजेक्ट झाले आहे त्यांनी पुन्हा एकदा भरायचे आहेत.